नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. बघा, उद्या चैत्र पंचमी आहे आणि या तिथीला Shri panchami किंवा श्रीव्रत किंवा श्री लक्ष्मी पंचमी असे म्हणतात. तर या दिवशी माता लक्ष्मीची विशेष अशी पूजा अर्चना केली जाते आणि याला श्रीव्रत असे सुद्धा म्हटले जाते. असं म्हणतात की या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष पूजा आराधना केली तर लक्ष्मी माता कायम तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरी अखंड वास करते. आता ह्याच्या मागची एक छोटीशी कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला याचा रेफरन्स लागेल. तर ही कथा अशी आहे की एकेकाळी देवी लक्ष्मी देवतांशी रुसली आणि श्री सागरात गेली. मा लक्ष्मीच्या गमन झाल्यामुळे सारे देव श्रीविहीन झाले. तेव्हा इंद्रदेवांनी देवीला पुन्हा प्रसन्न करण्यासाठी कठोर व्रत आणि तपश्चर्या केली आणि विशेष विधीने व्रत केले. असुरांनी सुद्धा व्रत केले आणि ह्या पूजेमुळे देवी खूप प्रसन्न झाली आणि त्यानंतर माता लक्ष्मीचा विवाह परत श्रीहरी विष्णूंसोबत झाला. त्यामुळे ही तिथी ही तिथी खूप महत्त्वाची आहे. बघा, माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली गेली आहे आणि पंचमीचे पूजन ही धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण विधिपूर्वक ही पूजा केली पाहिजे. तर आता उद्या आपल्याला काय काय करायचं आहे ते बघूया. बघा, पंचमी तिथी आज दुपारपासून लागणार आहे, म्हणजे शुक्रवारी. पण कायम आपण सूर्योदयाला जी तिथी आहे त्या दिवशी आपण ती तिथी धरतो. म्हणजे शनिवारी सकाळी पंचमी तिथी सूर्योदयाला आहे, त्यामुळं आपण उद्या ही पूजा करायची आहे. तुम्ही उद्या ही सकाळी पूजा करायची आहे. बघा काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्याकडे विष्णू किंवा माता लक्ष्मीची दोन्ही सेपरेट किंवा एक मूर्ती असेल तरीही चालेल. तुम्हाला पहिली श्रीहरी विष्णूंची पाण्याने पाच खेपा अष्टगंध, हळद, कुंकू आणि नंतर जर तुम्हाला जमलं तर पंचामृताने तुम्हाला छान विष्णूंची इथं अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर छान मूर्ती परत पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तरीही चालेल. माझ्याकडे माता लक्ष्मींची मूर्ती नाही आहे, त्यामुळे मी shriyantraवरती करते. ज्यांनी ज्यांनी shriyantra स्थापित केलेलं नाही आहे तर उद्या ते नक्की करू शकता. तर shriyantra घ्या किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर ती घ्या. परत तुम्हाला पाच खेपा पाण्याने नंतर अष्टगंधाने, हळदीने आणि कुंकवाने आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं तर पंचामृताने सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही छान अशी पूजा मांडून घ्या तिकडे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना अष्टगंध लावा, तुमच्याकडे जे अत्तर असेल ते अत्तर लावा, त्यांना हळद कुंकू वाहा, छानशी अशी पूजा मांडून घ्या. इथं बघा मी छान दोन दिवे ठेवलेत. हा जो धनलक्ष्मी कुंचम जो आहे ती त्याचीसुद्धा आपल्याला उद्या पूजा करायची आहे. इथं मी shriyantra पण ठेवून घेतलेला आहे आणि shriyantraला पण अष्टगंध, हळद कुंकू आणि अत्तर लावून घेतलेला आहे. कुंचमची सुद्धा सेवा आपल्याला उद्या करायची आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर माझा व्हिडिओ आहे, तुम्ही ते नक्की बघू शकता. त्यानंतर तुमच्याकडे अष्टलक्ष्मी दीपक जर आहे किंवा शंखचक्र दीप आहे तर तो तुम्ही लावू शकता. त्यानंतर उद्या तुम्हाला गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे किंवा साधं निरांजन, पण तुपाचं निरांजन, त्याला हळद कुंकू लावा आणि तुम्हाला एक काडी केसर त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक काडी केसर टाकायचं आहे, नाही जमलं तर हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बघा अष्टोत्तर नामावली आपल्या कुंकुमार्जनच्या ह्याच्यामध्ये आहे किंवा नित्यसेवेमध्ये आहे, ते वाचता वाचता तुम्हाला कुंकुमार्जन उद्या करायचं आहे. पहिली कुंकुमार्जन करायचं, त्यानंतर तुम्हाला सोळा पाठ श्री सूक्ताचे करायचे आहेत. म्हणजे काय, पंधरा खेपा तुम्ही सो पंधरा खेपा तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं, फलश्रुती म्हणायची नाही. सोळाव्या खेपा फलश्रुतीसहित तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आणि हे करता करता तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही कुंकुमार्जन थांबवलं तरीही चालेल. हे झाल्यानंतर तुम्हाला एकदा कनकधारा स्तोत्र, एकदा ललिता सहस्रनाम, ललिता सहस्रनाम उद्या नक्की म्हणा. उद्या ललिता सहस्रनामाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, खूप वि प्रभावी सेवा आहे. उद्या ललिता सहस्रनाम म्हटलं गेलंच पाहिजे. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचे तुम्हाला एक किंवा तीन खेपा तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर एक खेपा तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. बघा तुम्ही विष्णूंचा अभिषेक करता करताना विष्णू सहस्रनाम म्हटलं तर नंतर नका म्हणू. जर तुम्ही अभिषेक करताना विष्णू सहस्रनाम नाही म्हटलं तर तुम्ही नंतर म्हणायचं आहे, कारण माता लक्ष्मी तिथंच टिकते जिथं श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे उद्या दोघांचीही सेवा आपल्याला करायची आहे, कारण दोघांचं लग्न झालं होतं. त्यामुळे उद्याची तिथी ही श्री लक्ष्मी पंचमी ही खूप महत्त्वाची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला जर जमलं तर कमळाचं फूल हे नक्की आणा. एक आणलं तरी चालेल, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कमळाचं एक फूल जर तुम्हाला मिळालं नाही तर लाल गुलाब, उद्या लाल गुलाब आणि कमळाच्या फुलाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मी प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करते की कमळाचं नाही मिळालं तर उद्या लाल गुलाब हा श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला, कुंचमला हे तुम्हाला व्हायचं आहे. उद्या लाल गुलाबाला खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची. बघा, कुठलीही करा जी तुम्हाला येते, कुठलीही देवीची आरती करा तीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळवरती तुम्हाला श्रीम हा एकशे आठ खेपा म्हणायचा आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा खेपा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा खेपा, कमलात्मक मंत्र सोळा खेपा असं तुम्हाला उद्या म्हणायचं आहे. आणि त्यानंतर लक्ष त्यानंतर लक्ष्मी मातेला किंवा shriyantraवरती तुम्हाला जी कमळगट्ट्याची माळ आहे ती उद्या वाहायची आहे. तर ही पूजा तुम्ही बाराच्या आत केली तर अतिशय उत्तम. जर तुम्हाला अगदीच जमलं नाही तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही ही पूजा केली तरीही चालेल, पण शक्यतो सकाळी करण्याचा प्रयत्न करा, कारण एक वाजेपर्यंत पंचमी तिथी उद्या आहे. आणि तुम्हाला संध्याकाळी तुमच्या मेन दरवाजा म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला एक तेलाचा दिवा लावायचा आहे माता लक्ष्मीच्या आगमनासाठी. तर असं आपल्याला उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला सात वाजता उंबऱ्याच्या बाहेर कुठल्याही साईडला चालेल एक तेलाचा दिवा माता लक्ष्मीसाठी आणि तुमच्या तुळशीकडे एक तुपाचा दिवा श्री हरी विष्णूंसाठी. त्यामुळे उद्या ही पूजा नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.